नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्या समोर dhyasvardicha academy YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्वाच्या घडामोडी. मित्रांनो, तारीख अठ्ठावीस जानेवारी आणि अठ्ठावीस जानेवारी महत्वाच्या आपण वीस प्रश्न पाहतो. मित्रांनो, प्रत्येक प्रश्न आपल्यासाठी महत्वाचा आणि ताकदीचा आहे. सर्वप्रथम आपल्याला गुड मॉर्निंग मित्रांनो, शुभ प्रभात मित्रांनो. आपला दिवस सुंदर आणि चांगला जाईल. ठीक आहे, अठ्ठावीस जानेवारी हा दिवस पाहिला गेला डेटा संरक्षण दिवस, के एम करिप्पा दिवस आणि लाला लजपतराय यांची जयंती आपण साजरी करतो अठ्ठावीस जानेवारी हा दिवस. ठीक आहे, आजचा पहिला प्रश्न, अठ्ठेचाळीसवा आंतरराष्ट्रीय पुस्तक मेळा दोन हजार पंचवीस कोणत्या ठिकाणी होणार आहे? तर मित्र हो, याचं उत्तर आहे कलकत्तामध्ये होणार आहे. आणि या आंतरराष्ट्रीय पुस्तक मेळ्याला आणखी एक नाव आहे बोई मेळा म्हणून ओळखला जातो. म्हणजे आजपासून अठ्ठावीस जानेवारी ते नऊ फेब्रुवारी रोजी होणार आहे, जेथे सॉल्ट लेक सिटी कलकत्तामध्ये. आयोजक कोण आहे? राष्ट्रीय शिक्षण परिषद. थीम देश कोण आहे? जर्मनी. हा जगातील सर्वात मोठा नॉन ट्रेड पुस्तक मेळा, आशियातील सर्वात मोठा पुस्तक मेळा, सर्वाधिक उपस्थित असलेला पुस्तक मेळा आहे. हा ग्रंथमेळा एकोणीसशे शहात्तर मध्ये सुरू झाला. लक्षात ठेवा, दोन हजार पंचवीस मध्ये माद्रिद आंतरराष्ट्रीय पुस्तक मेळाव्यात भारत ही थीम कंट्री असेल. ठीक आहे, आणखी एक पॉईंट महत्वाचा आहे की माद्रिद आंतरराष्ट्रीय पुस्तक मेळ्यात भारत ही थीम कंट्री असेल. हा पण एक पॉईंट आपल्यासाठी महत्वाचा आहे. ठीक आहे, आणि भारताचा अठ्ठेचाळीस आंतरराष्ट्रीय पुस्तक मेळा दोन हजार पंचवीस कुठे भरला? कलकत्ता, भारत. लक्षात ठेवा. ठीक आहे, दुसरा प्रश्न, कोणत्या राज्य सरकारने दीनदयाल उपाध्याय भूमियन भूमिहीन कृषी मजूर कल्याण योजना सुरू केली आहे? हा पण प्रश्न एक महत्वाचा आहे, चांगला प्रश्न लक्षात ठेवा. छत्तीसगड राज्याने सुरू केलेला आहे. या योजनेत वैगा आणि गुनिया यासारख्या पाच पॉईंट बासष्ट लाखहून अधिक भूमिहीन कृषी कामगारांना दरवर्षी दहा हजार रुपये मिळतील असं या योजनेअंतर्गत सांगितलेलं आहे. ठीक आहे, तिसरा प्रश्न, ग्लोबल फायर पॉवर इंडेक्स दोन हजार पंचवीस मध्ये भारत कितव्या स्थानावर आहे असा आपल्याला प्रश्न विचारलाय. तर भारत लक्षात ठेवा कितव्या स्थानकावर आहे, तर तो भारत चौथ्या क्रमांकावर आहे. भारताचे स्थान जागतिक स्तरावर चौथ्या क्रमांकावर, दोन हजार चोवीस ची सुसंगत स्कोर शून्य पॉईंट अकरा चौऱ्याऐंशी आदर्श गुण. लक्षात ठेवा, सुसंगत स्कोर किती? शून्य पॉईंट अकरा चौऱ्याऐंशी. तर शीर्ष देश कोण आहे? पहिला युएसए, दुसरा रशिया, तिसरा चीन आणि पाकिस्तानचा क्रमांक नवव्या क्रमांकावर लागतो. लक्षात ठेवा फायर पॉवर मध्ये. ठीक आहे, आणि चोवीस वरून बाराव्या क्रमांकावर घसरलाय, म्हणजे चोवीस मध्ये नवव्या क्रमांकावर आणि बारा आणि पंचवीस मध्ये बाराव्या क्रमांकावर आहे. प्रकाशक कोण आहे मित्रांनो? Global fire power dot com दोन हजार सव्वीस पासून हे देत असतं. आणि एकूण देश किती आहेत मित्रांनो? एकशे पंचेचाळीस देश आहेत. भारताचा क्रमांक चौथा आहे, हे सुद्धा आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. चोवीस नेक्स्ट चौथा प्रश्न, चोवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी नीती आयोगाने टिंबटिंब भारतीय राज्यांच्या वित्तीय कामगारांचे कामगिरीचे मूल्यांकन करून नवी दिल्ली येथे फिस्कल हेल्थ इंडेक्स पंचवीसशे अनावरण केले. की बघा, पॉइंट खूप महत्वाचा आहे. आयोगाने जर पाहायला गेलं तर लक्षात ठेवा अठरा काय मित्रांनो, अठरा भारतीय राज्यांच्या वित्तीय कामगिरीचे मूल्यांकन केले.
ठीक आहे. आणि नुसार पाहायला गेलं महसूल, खर्च, कर्ज व्यवस्थापन आधारित क्रमवारीत ओडिशा पहिल्या क्रमांकावर आहे, म्हणजे बरोबर महसूल आहे, बरोबर खर्च आणि कर्ज व्यवस्थापन बरोबर आहे. दुसरा छत्तीसगड, तिसरा गोवा राज्य आहे. तर कर्नाटक आणि इतरांनी सुधारलेला वाव दर्शवला आहे. कर्नाटक थोडं लोएस्ट मध्ये लक्षात ठेवा. त्यानुसार पाहायला गेलं नीती आयोगाचे सीईओ कोण आहे? बी व्ही आर सुब्रमण्यम. नीती आयोगाचे उपाध्यक्ष कोण आहे? श्री सुमन बेरी. आणि सोळाव्या वित्त आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत? अरविंद पनगारिया. हे तिन्ही पॉईंट ह्यानुसार जर पॉईंट घेतला तर तिन्ही पॉईंट खूप महत्वाचे आहेत. पाचवा प्रश्न, ए I C T E ने दोन हजार पंचवीस हे म्हणजे ए I C T कोण? All India Council for Technical एज्युकेशनने दोन हजार पंचवीस वर्ष म्हणून कोणते घोषित केले आहे? तर कृत्रिम बुद्धिमत्ताचे वर्ष घोषित केले आहे. हे सुद्धा आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. आणि थोडे पॉईंट घेऊया. संयुक्त राष्ट्राने दोन हजार चोवीस हे वर्ष उंटाचे आंतरराष्ट्रीय वर्ष आणि पंचवीसचे क्वांटम विज्ञान आणि तंत्रज्ञानाचे आंतरराष्ट्रीय वर्ष घोषित केले. युएन ने दोन हजार पंचवीस वर्ष आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष घोषित केले. युएन ने स्वतः पंचवीस आंतरराष्ट्रीय वर्ष आंतरराष्ट्रीय शांतता आणि विश्वासाचे वर्ष घोषित केले. नेपाळने दोन हजार पंचवीस वर्ष विशेष पर्यटन वर्ष घोषित केले. भारतीय नौदलाने चोवीस हे वर्ष नौदल नागरिकांचे वर्ष म्हणून घोषित केले. आणि लक्षात ठेवा, युएनजी ने दोन हजार तेवीस हे बाजरीचे आंतरराष्ट्रीय वर्ष घोषित केले. संरक्षण मंत्रालयाने दोन हजार पंचवीस हे वर्ष सुधारणांचे वर्ष घोषित केले. आणि भारत स्पेन दोन हजार सव्वीस दुहेरी वर्ष सांस्कृतिक पर्यटन आणि अल वर्ष ए एल वर्ष म्हणजे ए आय लक्षात ठेवायची गोष्ट आहे, ए आय वर्ष म्हणून घोषित केले आहे. ठीक आहे, हे सगळे पॉइंट्स आपण लिहून घ्या, आपल्याला खूप महत्वाचा आहे. सहावा प्रश्न, बंगळुरू येथील आंतरराष्ट्रीय परिषदेत केएसओच्या भारतातील सौर विज्ञानातील प्रमुख संस्था असलेल्या सौर भौतिकशास्त्र संशोधनाची किती वर्ष पूर्ण करत आहे? हा सुद्धा एक पॉइंट खूप महत्वाचा आहे, लक्षात ठेवा. सौरनुसार आलं तर आपल्यासाठी सध्या महत्वाचं आहे, तर एकशे पंचवीस वर्ष पूर्ण करत आहे. आंतरराष्ट्रीय परिषद केएसओ भारतातील सौर विज्ञानातील प्रमुख संस्था असलेले सौर भारतिक संशोधन. ठीक आहे, एकशे पंचवीस वर्ष पूर्ण कराय. कोडाई कॅनल सोलर ऑब्झर्वेटरी म्हणजे केएसओच्या एकशे पंचवीसव्या वर्धापन दिनानिमित्त वीस ते चोवीस जानेवारी पंचवीस कालावधीत बंगळुरू येथे सूर्य अंतराळ हवामान आणि सौर तारकीय कनेक्शन नावाची आंतरराष्ट्रीय परिषद आयोजित करण्यात आली होती. ठीक आहे, वीस ते चोवीस जानेवारी दरम्यान. ठीक आहे, सातवा प्रश्न, रिलायन्स पॉवर टिंबटिंब यांची वीस जानेवारी पंचवीस पासून तीन वर्षाच्या कालावधीसाठी कार्यकारी संचालक आणि सीईओ म्हणून नियुक्त केलेले आहे. तर उत्तर आहे नीरज पारख यांची नियुक्ती केलेली आहे. आठवा प्रश्न, राष्ट्रीय आदिवासी आरोग्य परिषद पंचवीस कोणत्या ठिकाणी होणार आहे? तर नवी दिल्लीमध्ये होणार आहे. ती कधी झाली? सॉरी झाली ती वीस जानेवारी रोजी झाली, भारत मंडपम नवी दिल्ली येथे झाली. ठीक आहे, कोण आयोजित केले? आदिवासी व्यवहार मंत्रालय, आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालय. उद्दिष्ट काय? भारतातील आदिवासी समुदायांसमोरील गंभीर आरोग्य आणि निरो निरुपयोगाची आव्हानं तोंड देणे हा त्यांचा टार्गेट आहे. ठीक आहे, नववा प्रश्न, आतापर्यंत टिंबटिंब भारतीय उत्पादकांना जी I tag, मित्रांनो थोडंसं चुकलं इथे, जी I tag जारी करण्यात आलेले आहे.
टोटल जर पाहायला गेलं मित्रांनो, लक्षात ठेवा किती जी I tag मिळाले आहे असा प्रश्न आहे आपल्याला. तर आपण थोडासा याचा विचार केला तर हा प्रश्न खूप महत्वाचा आहे. सहाशे पाच जी I tag मिळाले. ऍक्च्युली जी आय समागम दोन हजार पंचवीस बावीस जानेवारी पंचवीस रोजी नवी दिल्लीत झालेला आहे. इंडिया टुडेच्या ग्रुप सहकार्याने उद्योग आणि अंतर्गत व्यापार, वाणिज्य आणि उद्योग मंत्रालय, भारत सरकारच्या प्रोत्साहन विभागाद्वारे आयोजित करण्यात आले. याचा थीम काय? वारसा जतन करणे, नव उपक्रमाला चालना देणे, आम्ही संस्कृती, वाणिज्य, नवकल्पना जोडण्याचे ध्येय ठेवतो. त्याचं ते थीम होतं. आणि केंद्रीय वाणिज्य आणि उद्योग मंत्री पियुष गोयल यांनी घोषणा केली आहे की भारत सरकार सरकारने दोन हजार तीस पर्यंत भारतीय उत्पादनासाठी दहा हजार भौगोलिक संकेत जी आय टॅगचे लक्ष ठेवले आहे. ठीक आहे, व तीस पर्यंत दहा हजार. ठीक आहे, पुढे अलीकडेच आयर्लंडचे नवे पंतप्रधान म्हणून कोणाची निवड झाली आहे? तर उत्तर आहे मायकेल मार्टिन यांची निवड झाली आहे. लक्षात ठेवा, आयर्लंडची राजधानी काय? डबलिन आहे आणि चलन काय? युरो चलन आहे. ठीक आहे, अकरावा प्रश्न, सहावा आंतरराष्ट्रीय बाजरी महोत्सव पंचवीस कोणत्या राज्यात आयोजित करण्यात आला आहे? असा सिंपलसा प्रश्न विचारला तर लक्षात ठेवा, तो कर्नाटकामध्ये बाजरी महोत्सव साजरा करण्यात आलेला आहे. अलीकडे कोणत्या राज्याने पंचवीस जानेवारी रोजी आपला पंचावन्नवा स्थापना दिवस साजरा केला? तर हिमाचल प्रदेशने केला. हिमाचल प्रदेशची राजधानी शिमला, मुख्यमंत्री सुखविंदर सिंग सुक्खू आणि राज्यपाल शिवप्रताप शुक्ला. ठीक आहे, तेरावा प्रश्न, नुकतेच नरेंद्र चपळगावकर यांचे निधन झाले असून ते कोणत्या क्षेत्राशी संबंधित होते? ते मूळचे लेखक होते. लक्षात ठेवा, जर पाहायला गेलं ते मुंबई उच्च न्यायालयाचे निवृत्त न्यायमूर्ती नरेंद्र चपळगावकर यांचे पंचवीस जानेवारी रोजी सकाळी निधन झालेलं आहे. ठीक आहे, नरेंद्र चपळगावकर हे मुंबई उच्च न्यायालयाचे निवृत्त न्यायमूर्ती आहेत आणि ते ज्येष्ठ लेखक सुद्धा आहेत. कोणत्या राज्य सरकारने अलीकडे सन्मान संजीवनी ॲप सन्मान संजीवनी ॲप सुरू केलेले आहे? तर हरियाणा राज्याने सुरू केलेलं आहे. नेक्स्ट पंधरावा प्रश्न, अलीकडेच मलेशियामध्ये नववी जोहर आंतरराष्ट्रीय खुली बुद्धिबळ स्पर्धा कोणी जिंकली आहे? तर इनियान पेन पन्नीर सेल्वम यांनी जिंकलेली आहे. ठीक आहे, सोळावा प्रश्न, नुकताच आंतरराष्ट्रीय पश्मिना महोत्सव कुठे आयोजित करण्यात आला आहे? तर नेपाळमध्ये आयोजित करण्यात आलेला आहे. नेक्स्ट सतरावा, ग्लोबल प्लास्टिक ॲक्शन पार्टनरशिप मध्ये अलीकडे किती देश सामील झाले आहेत? तर टोटल सात देश सामील झालेत. लक्षात ठेवा, अंगोला, बांगलादेश, गॅबन, ग्वाट्या ग्वाटेमाला, केनिया, सेनेगल, टांझानिया यांचा समावेश आहे. अठरावा प्रश्न, अलीकडे एनर्जी सॉरी इंडिया एनर्जी वीक दोन हजार पंचवीस कोठे आयोजित करण्यात आली होती असा प्रश्न विचारलाय मित्रांनो. लक्षात ठेवा, ती आयोजित करण्यात आली होती नवी दिल्लीमध्ये. आणि मित्रांनो, कालचा प्रश्न आपल्याला पाहायचा आहे की भारतातील पहिला खाजगी उपग्रह नक्षत्र कोणत्या स्टार्टअपने प्रक्षेपित केला आहे? तर उत्तर आहे पिक्सलने. आणि आपल्यासाठी आजचा आणि महत्वाचा प्रश्न, प्रोफेसर टिंबटिंब यांच्या नेतृत्वाखाली बोस इन्स्टिट्यूटच्या संशोधन पथकाने अल्झायमर रोगावरील उपचारांच्या दिशेने महत्वपूर्ण प्रगती साधली आहे. तर ऑप्शन आहे अर्निबन भुनिया, फ्रान्सिस डिसोजा, दोन्ही यापैकी नाही. आपल्याला कमेंट बॉक्समध्ये उत्तर सांगायचं आहे. आणि मित्र हो, सर्व सर्व प्रश्न आपण घेण्याचं काम केलं आणि हा आपल्या इथे संप संपले मित्रांनो. लक्षात ठेवा, प्रत्येक प्रश्न आपल्याला महत्वाचा आणि ताकदीचा आहे. ठीक आहे, इथेच थांबूया. उद्या याच टाइमाला याच वेळी भेटू मित्रांनो. धन्यवाद, thank you मित्रांनो.